10 बाय 10 खोलीतून थेट बिग बॉसच्या घरापर्यंतचा प्रवास, हसऱ्या चेहऱ्यामागचा संघर्ष, जालन्याच्या प्रभू शेळकेची आजार आणि आशेची थरारक कहाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. बिग बॉस मराठी या लोकप्रिय रियालिटी शोच्या 6व्या पर्वाला सुरुवात झाली आहे. या घरात प्रवेश मिळवलेल्या सदस्यांपैकी एक नाव सध्या चर्चेत आहे, ते म्हणजे प्रभू शेळके. कालू डॉन या नावाने ओळखला जाणारा प्रभू शेळके आपल्या हसऱ्या चेहऱ्यामागे संघर्ष आणि वेदनेची मोठी कहाणी लपवून ठेवतोय. प्रभूच्या याच संघर्षमय जीवन प्रवासावर एक नजर टाकूयात. jalna जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील वलखेड या छोट्याशा गावात राहणारा प्रभू शेळके. अरुंद गल्लीत असलेली 10 बाय 10ची एक छोटी खोली म्हणजे प्रभूचं घर. आई वडील, प्रभू आणि त्याचा 15 वर्षांचा लहान भाऊ सूरज असे चौघेच या घरात राहतात. प्रभूच्या बहिणीचं लग्न झालंय. प्रभू आणि त्याचा लहान भाऊ सूरज दोघेही थॅलेसिमिया या दुर्मिळ आणि गंभीर आजाराने ग्रस्त आहेत. सतत रक्त चढवणं, औषधोपचार आणि त्यासाठी होणारा मोठा खर्च यामुळे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अधिकच खालावली आहे. या आजारामुळे शेळके कुटुंबाच्या आयुष्यात अंधार दाटलाय. प्रभूचे वडील अशोक शेळके सांगतात, आम्ही ऊसतोडीसाठी बाहेर गावी गेलो होतो तेव्हा प्रभूला अचानक चक्कर आली आणि तो खाली पडला. अनेक ठिकाणी उपचार केले, मात्र काहीही फरक पडला नाही. शेवटी मुंबईच्या जे जे रुग्णालयात तपासणीनंतर थॅलेसिमियाचं निदान झालं. पोराच्या उपचारासाठी वाटेला आलेली 2 एकर शेती विकावी लागली, असं प्रभूच्या वडिलांनी सांगितलं. प्रभूची आई सुनीता शेळके यांनी पाणवलेल्या डोळ्यांनी प्रभूविषयी नेमकं काय म्हटलंय तेही पहा.
ती चिंता लागती, वाटते कसं होईन कसं नाही. आपण कोणासाठी करतो? लेकरासाठीच करतो. झोप येत नाही, जेवायला बसलं तर जेवायला सारखी चिंता लागती, कसं होईन कसं नाही. आता पण एवढं मागं टाकून चालावं लागतंय ना, तर आपलं लेकर आहे तर आपणच आहे. लोकांना किती नवसं जर केलं तर मूलबाळ होत नाही.
नाही, त्यांनी जे केलं जीवनात ते असं कोणीच नाही केलं. बुद्धिवान लय येतो, लय हुशार आहे,
विचारलंय परत जाताना तर आम्हाला सांगतोय, माझी तब्येतीची काळजी घेऊ नका, तुम्ही तुमची काळजी घ्या, आमची घोर चिंता माझा करू नका, आम्ही एकदम व्यवस्थित राहतो. मला काही आजार आला, माझं काही दुखायला डोकं बिकं का मी सांगतो बिग बॉस आलेला, असं एवढं आम्हाला सांगून गेलं.
हुशार लय आहे तो.
बरं, बिग बॉसमुळे असं वाटतं का तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल होईल चांगला?
हा, नक्कीच वाटतंय, म्हणजे त्याच्या ह्याने वाटतं आम्हाला, आमचं तर काय नाही, पण तोच
हा वाटतंय त्याच्या या बघा.
काहीतरी.
आम्हाला म्हणतो उलट तो की मला फक्त आई वडिलाला सुखी ठेवायचं,
ते म्हणते माझं जीवन तर असं अधुरं आहे आणि मी माझ्या आईबापानं माझं तर काहीच नाही एखादा दिवस, आणि माझ्या मायबापाने असं कोणापुढं हात नाही पसरले पाहिजे, याच्यासाठी मी करायला म्हणते.
कोणापुढं हात नाही पसरायचे म्हणतो, मी माझ्या टॅलेंटच्या जोरावर करील असं बोलतो तो.
प्रभूचा लहान भाऊ सूरज याने सुद्धा आपल्या भावना व्यक्त केल्यात. आमच्या आजारासाठी 25 लाखांचं एक इंजेक्शन लागतं. दोघांच्या इंजेक्शनसाठी लागणारा खर्च 50 लाख असल्याचं प्रभूच्या भावाने सांगितलं.
तुझं नाव सांग.
सूरज अशोक शेळके.
बरं. कसं वाटतंय तुला, तुझा मोठा भाऊ बिग बॉस मराठीमध्ये गेलाय, काय वाटतं तुझ्या त्याच्यासोबतच्या काय आठवणी आहेत तुला थोडंसं बोल.
आठवणी भरपूर होत्या. आम्ही दोघं मस्त रील्स बनवायचो, आम्ही दोघं संग जेवण करायचो. भरपूर आठवणी येतात. आम्ही दोघं इथंच झोपायचो बाजारात मस्त फॅन लावून थंडीमध्ये. आता झोप पण येत नाही मला ते गेला तर.
त्याचा कार्यक्रम पाहतो का तू?
हा, रोज पाहतो, रोज पाहतो.
TV नाही ना, टीव्ही नाही त्याच्यामुळं.
फोनवरच पाहतो मी, TV नाही ना आमच्याकडं, फोनवरच पाहतो, पण रोज पाहतो, भुकू देत नाही.
बरं. तुला पण वाटत असेल कधी आता या, तुला असं वाटतं का यांनी असं करायला पाहिजे होतं, त्यांनी तसं करायला पाहिजे होतं?
हा, वाटत होतं, आधीपासूनच वाटत होतं की माझा भाऊ खूप मोठा होणार आणि झालाच आता. आता फक्त त्याला जिंकून यायचंय आणि जिंकून येणारच.
बरं. तो जिंकून आल्यानंतर तुमची सगळ्या समस्या दूर होतील असं वाटतं का तुला?
हा, नक्कीच, जिंकून आला तर सगळ्या समस्या दूर पण होतील आणि इलाज पण होईल.
बरं. तुला कोणता आजार आहे माहिती आहे का तुला?
माहिती आहे, थॅलेसेमिया मेजर आहे.
कोणता आहे? बरं. काय करावं लागतं या आजारामध्ये?
ह्या आजाराचं सोल्युशन फक्त एकच आहे. एक इंजेक्शन आहे, ते आमच्या शरीरातल्या ज्या पेशा असतात ते वाढत नाहीत, जागीच मरून जातात. तर त्यासाठी एक इंजेक्शन आहे, ते इंजेक्शन 25 लाखाला एक इंजेक्शन आहे. तर दोघाला 2 इंजेक्शन पाहिजे, त्यासाठी एवढा खर्च आहे एक जणासाठी 25 लाख रुपये.
बरं. 50 लाख रुपये जर असतील तर तुमच्या दोघांचा इलाज होऊ शकेल.
हा, होऊ शकतो, आरामशीर होऊ शकतो.
आपल्या हसऱ्या चेहऱ्यामागे प्रभू शेळके कितीतरी वेदना घेऊन फिरतोय. बिग बॉसच्या घरात त्याचा हा संघर्षमय प्रवास नेमका कुठवर पोहोचतो याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. तुम्हाला प्रभूच्या या जीवन प्रवासावर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.